जमिनीला भारी आहे.
पाणी थेंबर नाही राहत.
पाणी नाही, अपटेकला फास्ट आहे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आपण डाळिंबाविषयी अनेक प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी चॅनलवरून अपलोड करत असतो. तर आज एक छान असा व्हिडिओ या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातून या ठिकाणी आम्ही घेतोय आणि विशेष करून खूप आदर्श शेतकरी आणि खूप मोठी चांगली त्यांची शेती आणि शेतीवर प्रचंड प्रेम असणारं, पैसे काही हो कमी हो जास्त हो परंतु मालामध्ये क्वालिटी आणायचा त्यांचा प्रयत्न असतो. असे प्रगतिशील आणि आदर्श शेतकरी आणि त्यांची मुलाखत मुलाखत आज आपण आपल्या चॅनलवरून अपलोड करतोय. तर मी दादांना या ठिकाणी विनंती करतो की तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी सांगा.
माझे नाव गणेश राजाराम म्हात्रे, मी राहणार उंबरखेड. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो चौसष्ट एक्क्याण्णव एकशे नऊ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तालुका तालुका आहे सांगा.
बरं, आता निफाड तालुक्यामधले या ठिकाणी हे शेतकरी आहेत आणि कितव्या वर्षाचं रान आहे हे डाळिंबाचं?
पाच वर्षाचं प्लॉट आहे.
पाच वर्षाचा प्लॉट आहे. आणि आपले काय काय प्रोडक्ट तुम्ही वापरण्यात गेले?
आपला हाय पॉवर वापरलेलं आहे, ब्रह्म वापरलेलं आहे आणि पिकअप नाईन्टीचे तीन ॲप्लिकेशन झाले या प्लॉटला.
हां, तर पिकअप नाईन्टीचे ॲप्लिकेशन या ठिकाणी झालेले आहे. बहारदार माल तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतोय. खरं तर या ठिकाणी एवढा चांगला माल जेव्हा आपल्याला दिसतो तर आम्हाला पण त्याचा खूप आनंद असतो. आणि इतर खतं तुम्ही तर वापरत आहातच, बरोबर आहे का नाही? तर हळूहळू आपण पुढं बी जाऊ आणि चर्चा पण आपली अशीच पुढं चालू राहील. तर पिकअप नाईन्टी तुम्ही किती झाडांना किती सोडलं साधारणतः?
साडेसातशे झाड आहे या पूर्ण प्लॉटमध्ये आणि दोन can one टाईमला सोडतो मी.
दहा लिटर तुम्ही देताय.
हो हो हो, तीस लिटर वापरलेलं आहे आता.
असे तीन ॲप्लिकेशन या ठिकाणी तुम्ही तीस वापरताय. काय काय असे बेनिफिट्स तुमच्या नजरेमुळं नजरेमध्ये दिसत आहे त्याचे?
कलर शायनिंग म्हणजे चमक खूप येते मालाला पिकअप नाईन्टीन. मागच्या वर्षी वापरले होतं खूप, म्हणजे ज्या लाईनना नव्हतं वापरलं ना त्या लाईनमध्ये वापरलेल्या लाईनमध्ये खूप जमीन आसमानचा फरक होता. त्यामुळे यावर्षी आम्ही वापरलं, जरूर वापरलं आणि त्या प्लॉटला दुसऱ्या प्लॉटला सुद्धा वापरणार आहे. एक एक ॲप्लिकेशन झालं आहे त्या प्लॉटला, अजून दोन ते तीन ॲप्लिकेशन करील.
एक ते साधारणतः किती झाड आहे पलीकडचे?
ते साडेसहाशे झाड आहे.
साडेसहाशे झाड आहे. तर अतिशय पिकअप नाईन्टीमुळं जी साईज आहे ती चांगली झाली, कलर चांगला आला आणि परिणामी आपण बघतो मार्केटमध्ये साईज चांगला आहे, कलर चांगला आहे, तर अर्थात रेट चांगले मिळून जातात.
बरोबर आहे.
तर साधारणप्रमाणे खर्चाच्या मानानं बेनिफिट्स भरपूर आहेत.
नाही, भरपूर भरपूर.
खाणे सोडायचे झाले तर तेवढ्या पैशात पाच किलो येत नाही जर चांगली ग्रेड झाली तर.
आता नवीन ग्रेड मार्केटमध्ये येतात त्याच्या तुलनेमध्ये आपली कॉस्टिंग खूप कमी आहे.
त्या तुलनेत हां नाही नाही खूप.
एक पिकअप नाईन्टीची कॅन एक झिरो बावन्न चौतीसचं काम करते असं समजा.
हा ना, मग
आपल्याबरोबर निफाड तालुक्यामध्ये रहाणे अग्रो बायोटेकचा अथोराईज जे डीलर आहेत आदरणीय रावसाहेबजी खैरे साहेब आहेत आणि निफाड तालुक्यामध्ये ए टू झेड सर्व्हिस तेच देतात आणि म्हणून यांचंही मार्गदर्शन शेतकऱ्यांना होत राहतं आणि परिणामी अधिकाधिक उत्पन्न या ठिकाणी बागेमधून मिळतंय. तर अजून त्यांचा बाग आपण बघूया.
इथून पुढे तेलाचे झाले.
हां, तर काही ठिकाणी त्यांच्या बागेमध्ये तेल्या पण आहे, पण सर्वत्र नाही, तर तो कंट्रोलमध्ये पण या ठिकाणी झाला. तेल्यासाठी आपण हाय पॉवरची फवारणी केली.
हाय पॉवर ब्रह्मोची फवारण्या वाप वापरलेले आपले प्रोडक्ट.
हां, तर त्या मानाने कंट्रोलिंग जा बऱ्यापैकी आहे. साहेब, काय आहे, आमच्या भागामध्ये काही शेतकरी किंवा इतर ठिकाणी पण तर त्यांना बागच हातात आल्या नाही. म्हणजे तुमच्याकडं सोन्यासारखा माल आम्हाला दिसतोय, परंतु तेल्याचा अटॅक झाल्यानंतर काही शेतकरी हतबल होऊन जातात आणि अक्षरशः त्या बागेला सोडून देतात. आता तुमच्या बागेमध्ये किती झाडावर अटॅक असेल तेल्याचा?
शंभर ते सव्वाशे झाडांच्या आसपास.
आपण दीडशे झाडं पकडू, पण कधी कधी बाकीचे जे काही झाडं आहेत त्याच्यावरती अगदी प्युअरचा माल आहे ना,
हो, दीडशे झाडाचे प्युअर माल, काहीच अडचण. ते झाड सुद्धा आहे ना, म्हणजे त्याच्यावरती माल टिकून राहिलेला आहे. तो माल आम्ही मार्केटपर्यंत विकायला नेलेला आहे. त्याला साठ पासष्ट रुपये सरासरी रेट पडलेली आहे त्याला पण.
तेच म्हणजे ते नुकसान नाहीच आहे.
नुकसान अशी ना नाही झालेली. तो कंट्रोल राहिला, खूप फाटून नाही दिला तोपर्यंत कलर आलेला होता, त्यामुळे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आपल्याला कंट्रोलमध्ये पण रोग ठेवता आला आणि हाय पॉवरचा ब्रह्मोचा आपल्याला बऱ्यापैकी फायदा झाला.
हो हो
हाय पॉवरची फक्त कॉस्टिंग कमी आहे आपली, साडेसातशे रुपयामध्ये साडेचारशे पाचशे लिटर पाणी तयार होतं.
हो साडेसात.
प्युरिटी चांगली आहे त्याची,
आणि मार्केटमध्ये शेतकरी मित्रांना मला हे सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की मार्केटमध्ये हायड्रोजन पेरॉक्साईड बेस अनेक प्रोडक्ट आहे, पण सारं काही असतं त्याच्यामध्ये तुम्ही देता किती पर्सेंट, त्याची क्वालिटी कशी आहे हे पण खूप महत्त्वाचं.
बाकी सर्व एकोणचाळीस टक्केच येतं, आपले एकोणपन्नास टक्के येतं.
आपलं अठ्ठेचाळीस टक्क्याची ग्रेड आहे.
हा, अठ्ठेचाळीस टक्के.
नाही, तसं कसं आहे साहेब, लिहायला किंमत नाही आहे, असणं महत्त्वाचं आहे.
ते आता असण्याला किंमत आहे, असण्याला किंमत आहे. नाही साहेब, पण मग मी आहे ना याआधी हुवासान वापरून बघितलं, बाकीचे सगळंच नॅनो सिल्वर वापरून बघितलं, पण ज्यानंतर हाय पॉवर वापरायला सुरुवात केली ना मागच्या वर्षी, त्यानंतर मला तेल्या डोळ्यानं थोडासा
हां हां
कंट्रोल दिसला
कंट्रोलमध्ये दिसला.
हां, इतर प्रोडक्टपेक्षा आपला प्रोडक्ट
म्हणजे
म्हणजे
चांगला आहे.
मारल्यानंतर रिझल्ट दिसतात त्याचे.
मारल्यानंतर फरक जाणवतो असं.
हां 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 हम्म, हम्म.
तसं ते मारल्यानंतर आहे ना, आपण फक्त आपल्या मनावर हे करायचं का आपण मारलेलं आहे निवांत.
नाशिक जिल्ह्यात त्याला हाय पॉवर हे एक रामबाण औषध आहे.
रामबाण औषध.
रामबाण औषध आहे.
कसं आहे, आपल्याला कोणा कंपनीला नाव ठेवायचं नाही आहे, पण शेवटी आपण क्वालिटीचा प्रोडक्ट देतो, तोही अगदी रिजनेबल रेट्स. म्हणजे असं काही नाही. मला वाटतं पूर्वी आपला साडेसहाशे रुपयेच रेट होता,
साडेसहाशेचा.
हो, साडेसहाशेच होतं.
म्हणजे त्यावेळी तर खूपच कमी होता. रॉ मटेरियलचे भाव थोडेसे इकडं तिकडं झाल्यामुळं आपण थोडं त्याला एक वाढवलं, परंतु रिझल्ट चांगले असल्यामुळे शेतकऱ्यांना शंभर पन्नासचं काही वाटत बी नाही.
नमस्कार रात्री साहेब, का हो?
नमस्कार.
तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करतोय. अजून एक आपले शेतकरी आहेत आणि अधिकजी आथरे साहेब,
अधिक अतिरिक्त साहेब.
नमस्कार.
तुमचंही या व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
नाही, बरे मागं आपण.
आणि योगायोगानं ही कंटिन्यू मुलाखत आपण तशीच पुढं करणार आहेत. तर तुम्हाला विनंती आहे की तुमचा पूर्ण परिचय शेतकऱ्यांना द्या.
माझं नाव अधिक जयराम म्हात्रे, उंबर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आपल्याकडे किती डाळिंबाची झाडं आहे?
बाराशे.
बाराशे. बरं, रहाणे ॲग्रोचं आपण काय काय प्रोडक्ट वापरण्यात गेलं आहे आपलं?
राणे ॲग्रोचं हाय पॉवर आणि पिकअप नाईन्टी.
पिकअप नाईन्टी. बाकी ड्रिपवॉल वगैरे बाकीच्या गोष्टी अजून वापरण्यात गेल्या
नाही,
नाही,
नाही.
अजून नाही वापरलं.
अजून नाही वापरले होत साहेब.
आता मायक्रोन्यूटनमध्ये ड्रिपवॉलसुद्धा आपलं प्युअरची ग्रेड आहे. म्हणजे आपण रहाणे ॲग्रो म्हणजे नो कॉम्प्रोमाइज. म्हणजे आम्ही काय सांगतो, दहा वीस रुपये पन्नास रुपये आम्ही तुमच्याकडून कदाचित जास्त घेऊ शकतो, घेत नाही आहे, पण क्वालिटीचाच प्रोडक्ट द्यायचा साहेब. कारण तुम्हाला चुकीचा प्रोडक्ट देऊन किंवा तो खूप स्वस्तात देऊन जर रिझल्टच आले नाही तर फायदा नाही ना. तर असे चांगले प्रोडक्ट आपण देतो. बरं, पिकअप नाईन्टीचे मग काय काय बेनिफिट्स तुम्हाला जाणवले?
पिकअप नाईन्टी साईजला, ग्रीनरीला चांगलं वाटलं एकदम.
बरं, किती ॲप्लिकेशन केले आपण?
दोन ॲप्लिकेशन झाले, अजून एक द्यायचं आहे.
बरं, अजून एक देणं बाकी आहे. मागच्या वर्षी वापरलं होतं, म्हणजे तुम्ही दोन वर्षापासूनचे आपले ऑलरेडी जुनेच कस्टमर आहेत.
हो, दोन दोन वर्षापासून.
हो,
हाय पॉवर पण तुम्ही वापरलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या डाळिंब बागाची चांगली साईज करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. महाराष्ट्रभर आपण ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून डिलिव्हरी देतो किंवा ठराविक ठिकाणी आपले जे काही अधिकृत डीलर आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आपण डिलिव्हरी या ठिकाणी करतोय. तर हळूहळू आपण त्यांचा बाग बी बघतोय. किती मिनिटात झाला? हो द्या दोन तीन मिनटं अजून.
पुढं चांगला प्लॉट आहे, म्हणजे हे तेलाचे झाड आहे, त्यानंतर खूप सुंदर माल आहे.
हम्म, हम्म.
याचा माल काढून घेतला होता, काढ.
याचा माल पण आपण काढलेला आहे. तर अशी आपण छानपैकीची बाग या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ पण तुम्ही या ठिकाणी बघत आहात. महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना काय सांगणार, हे प्रोडक्टचे फायदे आहेत, वापरलं पाहिजे का नाही?
पिकअप नाईन्टीन हे एक एकदम उत्कृष्ट प्रोडक्ट आहे, हे सर्वांनी वापरलंच पाहिजेत. याचे रिझल्ट डोळ्यांना दिसतात आठ दिवसातच डाळिंबामध्ये, त्यामुळं सर्वांनी वापरावं हे प्रोडक्ट, वापरण्यासारखे प्रोडक्ट आहे आणि खर्चसुद्धा कमी आहे याचा.
हां, कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट आहेत.
हो.
तुम्ही पण शेतकऱ्यांना सांगा, महाराष्ट्रभरातून व्हिडिओ बघतायत तर.
नाही हो, पिकअप नाईन्टी वापरायला काहीच अडचण नाही, कारण एवढं स्वस्त, एवढे बेस्ट रिझल्ट म्हणजे कशाचीच भेटत नाही.
तर
म्हणजे तीन चार दिवसात लगेच रिझल्ट दिसून येते याचे.
<laughs> काही चिकट टेप वगैरे लावले होते काही?
नाही, टेप नाही, पण मग डोळ्यांना दिसतं ना, डोळ्यांनाच लगेच फरक कळतो ना.
आणि डोळ्यांना फरक जाणवतो साहेब, चिकट टेप लावायची सुद्धा गरज नाही एवढं.
हा.
न्यूली कस्टमर असतात ना, आम्हाला विचारतात साहेब मग काय, मी सांगत असतो चिकट टेप लावून ठेवा, चार पाच दिवसात फरक पडेल, मग मग ते गॅपिंग दिसतं त्यांना.
डोळे नागाचे दररोज.
ठीक आहे, तर तुम्ही दोन वर्षापासून वापरतायत, छान यांचा प्लॉट या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तुम्हालाही रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही पण या ठिकाणी स्क्रीनवर आमचे नंबर दिसत आहेत, तर तुम्ही ऑर्डर करू शकतात. निफाड तालुक्यामधले काही शेतकरी असेल तर आदरणीय आमचे जय बाबाजी ऑर्गॅनिक्स खैरे साहेब यांचाही नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तुम्ही त्यांना पण कॉल करू शकता. डाळिंबाविषयी तुमची काही समस्या असली, साईज समस्या असली, निमेटोडचा प्रॉब्लेम असला, तेलेची समस्या असली तर नक्की आमच्या हेल्पलाईनवरती कॉल करा, आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देतो आणि रहाणे ॲग्रोबायोटेकच्या वतीनं मी Sainath Rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.